साथी फाउंडेशनतर्फे महाराष्ट्राचा विनोदवल्ली 2025 या खुल्या राज्यस्तरीय स्टँडअप कॉमेडी स्पर्धेचं आयोजन. साथी फाउंडेशनतर्फे पुण्यात प्रथमच महाराष्ट्राचा विनोदवल्ली 2025 या खुल्या राज्यस्तरीय स्टँडअप कॉमेडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. मंगळवार दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी भरत नाट्य मंदिर येथे ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठीचे अर्ज दिनांक 10 नोव्हेंबर पासून व्हॉट्सअपद्वारे आणि भरत नाट्य मंदिर येथे सायंकाळी 5 ते 8 या वेळेत उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती साथी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमर राजपूत आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे मेघराज राजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळेस आनंद जोशी, हेमंत नगरकर, अनिता कामथे, त्याचबरोबर राजीव पुणेकर आणि पुष्कराज आगाशे, शैलेंद्र भालेराव, वेणू शिंदे आदी जण उपस्थित होते. या स्पर्धेसाठी अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख ही 5 डिसेंबर असून ही स्पर्धा मंगळवार दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी भरत नाट्य मंदिर येथे सकाळी 8 वाजता होणार आहे. ही संपूर्ण स्पर्धा मराठी भाषेत होणार असून सादरीकरणाचा कालावधी 5 ते 10 मिनिटे हा आहे. या स्पर्धेसाठी धार्मिक आणि राजकीय उपहासात्मक विषय स्वीकारले जाणार नसून प्रवेश अर्जाबरोबर सादरीकरणाची संहिता आयोजकांकडे सुपूर्त करणे बंधनकारक आहे. स्पर्धेविषयीचे सर्व अंतिम अधिकार आयोजकांकडे राखीव आहेत. या स्पर्धेतून स्त्री आणि पुरुष अशा दोन गटात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाची पारितोषिकं, रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र या स्वरूपात देण्यात येणार असून प्रथम क्रमांक विजेत्यास महाराष्ट्र विनोदवल्ली 2025 हा किताब देऊन गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धेविषयीच्या अधिक माहितीसाठी साथी फाउंडेशनचे अध्यक्ष अमर राजपूत यांच्याशी 7030190111 या क्रमांकावर अथवा vinodvalli2025@gmail.com या ईमेलवरती संपर्क करावा, असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, पुणे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.